मित्रांनो, बरेचदा समाजात लोक बोलतात की हा डॉक्टर फार पॉवरच्या गोळ्या देतो, फार गरम गोळ्या देतो, पाचशे आणि हजार पॉवरच्या गोळ्या, जेव्हा की ते जे दुसरे डॉक्टर आहेत ते तर पन्नास आणि चाळीस पॉवरच्याच गोळ्या देतात. तर या औषधींमध्ये डिफरन्स का? आज मित्रांनो, एक सोपे उदाहरण देऊन मी तुम्हाला हे समजवेल की दोन्ही डॉक्टर वेगळे का, दोघांचे औषधी वेगळी का? जर तुम्हाला मी म्हटलं की तुम्ही बाजारातनं अर्धा किलो शिमला मिरची आणा आणि अर्धा किलो तिखट लवंगी मिरची आणा आणि आता आपण दोन्ही खाऊया. मित्रांनो, दोन्ही म्हणायला तर मिरच्या आहेत, पण तिखटपणा सेम आहे का? नाही, कारण दोन्ही मिरच्यांमध्ये जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे ते वेगवेगळं आहे. तसंच काही औषधं चाळीस पॉवरचे असून सुद्धा पाचशे पॉवरच्या एका गोळीपेक्षा जास्त पॉवरफुल, जास्त गरम असतात. तर मित्रांनो, डॉक्टरांना हे कळतं की कोणत्या पेशंटला कोणतं औषध जरुरी आहे, किती डोसमध्ये द्यायला हवं, कोणतं औषध जर पेशंटला सहन नसेल होत तर त्याच्याबद्दल वेगवेगळे अल्टरनेट ऑप्शन्स पण डॉक्टरांकडे असतात. तर असा त्रास असला तर पेशंटनी डॉक्टरांना सांगावे की मला हे औषध सूट नाही करत आहे, मला हे औषध घेतल्यानंतर असे असे साईड इफेक्ट होत आहेत, तर डॉक्टर औषध बदलवून देतील. पण असा गैरसमज डोक्यातनं काढून टाका की जर कोणत्या औषधाच्या पुढे मोठा आकडा असला तर ते औषध जास्त स्ट्रॉंग आणि कमी आकडा असलेलं औषध कमी स्ट्रॉंग. औषधांची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन, ते किती पातळीवर, किती डोसमध्ये कशा प्रकारे काम करतात याचं नॉलेज आपल्याला नसतं, ते डॉक्टरांकडे असतं आणि त्यांना ते डिसिजन घेऊ दे. धन्यवाद.